Thane, Diva, Dombivli, Kalyan station पर रुकेगी. आगे सभी स्थानकों पर रुकेगी. Local arrives on platform number seven is ten hour sixteen minute twelve car fast local for Satara. This local will halt at Byculla, Dadar, Kurla, Ghatkopar, Mulund, Thane, Diva, Kurla, Ghatkopar, Bhandup, Thane, Dombivli, Kalyan या स्थानकांवर थांबेल. पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक छह ही लोकल दस बजकर बारह मिनट की अंबरनाथ जाने वाली बारह डिब्बों की तेज लोकल है. ये लोकल भायखला, दादर, कुर्ला, घाटकोपर, भांडुप, ठाणे, डोंबिवली, कल्याण स्टेशन पर रुकेगी. आगे सभी स्थानकों पर रुकेगी. Local arrived on platform number six is ten hour twelve minute twelve car fast local for Ambernath. This local will halt at Byculla, Dadar, Kurla, Ghatkopar, Bhandup, Thane, Dombivli, Kalyan stations. Onwards, it will halt at all stations.
हे सरक रे, ये. अरे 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 यार, अरे यार मित्रा, काय करताय? जरा सरका एक मिनिट.
एरवी असा अनुभव कधी आलेला होता का?
माझ्या कॉलेज डेजमध्ये मी लोकलने फार प्रवास केलेला आहे, कारण मी मलबार हिलमध्ये राहत असल्यामुळे अनेकदा म्हणजे त्यावेळेला वडील कॅबिनेट मंत्री होते, शासकीय निवासस्थान होतं आणि मी एम ए करत असताना, पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा करत असताना अनेकदा बँड्राला, मुंबई युनिव्हर्सिटीला ट्रॅव्हल करावं लागायचं आणि लोकल हा त्याच्यातला सर्वात चांगला मार्ग असायचा, कारण एकतर लोकलनी वेळही वाचतो आणि साधारणपणे त्यावेळेला आम्ही सगळ्याच मित्रमैत्रिणी एकत्र असल्यामुळे लोकलनी जाण्याची एक मजा ही वेगळी असते. त्याच्यामुळे हा अनुभव मी कॉलेज डेजमध्ये भरपूर घेतलेला आहे. राजकीय म्हणजे निवडणुकीच्या राजकारणात पडण्याच्या आधीही एक दोन वेळा घेतलेला आहे, पण आज बऱ्याचशा कालावधीनंतर लोकलमध्ये प्रवास करण्याची संधी मिळाली आहे.
अ, या प्रवासामध्ये तुम्ही महिलांशी संवाद साधणार आहात. एक मंत्री म्हणून तुमच्याकडनं अनेक अपेक्षा असतात, पण सर्वसामान्य महिला जेव्हा घरातनं बाहेर पडतात तेव्हा त्यांचे काही वेगवेगळे प्रश्न असतात, त्याविषयी कुठं अ, आवाज उठवणार का?
खरं तर अनेकदा महिलांच्या प्रश्नांसंदर्भामध्ये एक कॅज्युअल अप्रोच सुद्धा असतो. अनेकदा लोकलमधून ट्रॅव्हल करणाऱ्या ज्या महिला असतात त्यांचं आयुष्य काही सोपं नसतं. म्हणजे सकाळी पहाटे पाच वाजता उठून त्यांच्या you know घरातलं सगळं कामकाज आटपून, घरातल्यांचं जेवण करून, स्वतःचा डब्बा तयार करून त्या अनेकदा यावेळेला येत असतात. बरं, मला आठवतं मी ज्या वेळेला कॉलेज डेजमध्ये ट्रॅव्हल करायची त्यावेळेला अनेक महिला संध्याकाळी जात असताना किंवा सकाळी जात असतानाही भाजी वगैरे मार्केटमधून घेऊन यायची आणि मग तिथे त्या थोडं साफ करत बसायच्या. घरातली काही कामं असायची तर विणकाम करणाऱ्या सुद्धा काही असायच्या. त्यामुळे हा जो वेळ आहे ना तो म्हणजे टाईम मॅनेजमेंट काय असते, म्हणजे घरी गेल्यानंतर आपल्याला जेवण बनवायचं आहे तर त्याची तयारी ही इथून प्रवासात जात असतानाच करणं. तो अनेकदा मी या गोष्टी लोकलमधून प्रवास करताना बघितलेल्या आहेत.
तिकीट घेऊन प्रवास करताय.
त्यामुळे <laughs> सो फॉर्च्युनेटली मी आधी कधी विदाऊट तिकीट ट्रॅव्हल केलेलं नाही आहे. सो हा एक अनुभव नेहमीच असतो. मी शाळेत असताना सुद्धा माझी शाळा, माझी स्कूल होती जी जवळपास बारा पंधरा किलोमीटर लांब होती घरापासून, तर त्याही वेळेला तिकडे विक्रम रिक्षा, टमटम रिक्षा किंवा एस टीने मी प्रवास केलेला आहे. कॉलेजमध्येही हा अनुभव घेतलेला आहे. बट मला असं वाटतं की साधारणपणे कुठल्याही व्यक्तीने एकदा तरी या सगळ्या माध्यमांमधून अनुभव घेतले पाहिजेत. आयुष्यामध्ये वेगवेगळे अनुभव घेत असताना हा सर्वात महत्त्वपूर्ण त्याच्यातला एक अनुभव.
चालेल. Yes, thank you.
Thank you.